अधिकृत बांधकाम करता करता अनधिकृत जर प्रेम जडलं तर त्याच्यातून एका पतीला राग येतोय आणि हा पती तो जो आपल्या पत्नीचा प्रियकर आहे याच्या गाडीमध्ये बॉम्बने ती गाडी उडवून देतोय. अशा प्रकारची घटना समोर येते आणि त्याला तातडीने पोलीस देखील ताब्यात घेत आहेत आणि समोरचा या सगळ्या घटनेचा उलगडा होत आहे. आता हा बॉम्ब त्यांनी कसा बनवलेला होता किंवा याचं प्रशिक्षण कुठून घेतलं होतं, ही व्यक्ती कोण होती, हे सगळं आपण या घटनेमधून बघणार आहोत. नमस्कार, कारनामा मराठी क्राईम स्टोरीमध्ये मी वैभव आपलं स्वागत करतो. आता छत्तीसगड या ठिकाणी भिलाई हा भाग आहे. या भागामध्ये एक कौशल बिल्डकॉन नावाची एक कन्स्ट्रक्शन बांधकाम करणारी कंपनी आहे आणि संजय बुंदेला हे या कंपनीचे मालक आहेत आणि यांचं या भागामध्ये कन्स्ट्रक्शनचा व्यवसाय आहे. बांधकाम करायचं, अधिकृतपणे बांधकाम करायचं अशा स्वरूपामध्ये अनेक ठिकाणी बिल्डिंगचा व्यवसाय आहे यांचा. आणि हा व्यवसाय करता करता त्यांना अनेक स्टाफची गरज लागते आणि ह्या स्टाफची गरज लागते त्यावेळेला ते मग इंटरव्ह्यू घेत असतात आणि मग त्यांना त्यांच्या स्टाफमध्ये काही महिला आहेत, काही पुरुष आहेत. अशा स्वरूपामध्ये एक उत्तम चाललेला रिअल इस्टेटचा व्यवसाय किंवा बांधकामाचा व्यवसाय असं त्यांचं सगळं व्यवस्थित चालू होतं, ऑफिस चालू होतं, घरदार व्यवस्थित चालू होतं. अशामध्येच त्यांच्या ऑफिसमध्ये एक महिला आहे आणि या महिलेचा पती आहे, त्याचं नाव आहे देवेंद्र सिंग. आणि हा जो देवेंद्र सिंग आहे हा व्यवसायाने किंवा शिक्षणाने सॉफ्टवेअर इंजिनियर आहे. असं असताना पण त्याची जी बायको आहे ही बायको कौशल बिल्डकॉन या कंपनीमध्ये काही कामावरती आहे, मॅनेजरच्या पोस्टवरती आहे. आणि मग दोन्हीकडे आबादी आबाद आहे, कारण एका बाजूला हा जो कौशल बिल्डकॉन आहे यांचा व्यवसाय व्यवस्थित सुरू आहे आणि दुसऱ्या बाजूला हा जो देवेंद्र सिंग हा एक सॉफ्टवेअर इंजिनियर, त्याची बायको एका कंपनीमध्ये कामाला, अशा स्वरूपामध्ये दोन्ही घरामध्ये अतिशय व्यवस्थित असं वातावरण आहे, कारण पैशाचा ओघ दोन्ही बाजूनी सुरू आहे. अशामध्येच मग काय होतंय, हा जो देवेंद्र सिंग आहे याला एका गोष्टीचा संशय येतोय की त्याची जी बायको आहे या बायकोचं तिच्या ऑफिसमध्येच ते जे बिल्डर आहेत या बिल्डरसोबत अवैध असे संबंध आहेत. आता अनधिकृत बांधकाम आपण ऐकलं असेल, पण अनधिकृत संबंध जर का तयार झाले तर मग दोन्ही पक्षांमध्ये नाराजीत उडवली जाते. आता दुसऱ्या बाजूला आता याच्या मनामध्ये संशय आलेला आहे, त्याच्यामुळे हा जो सॉफ्टवेअर इंजिनियर आहे हा अतिशय हुशार व्यक्तिमत्व आणि मग त्याने त्याच्या हुशारीचा <clears throat> वापर करून घ्यायचा ठरवला आहे. हा वापर त्याने कसा करून गेला आहे ते आता बघणार आहोत. आता त्याच्या मनामध्ये असं आलेलं आहे की जर का आपल्या बायकोचं या बिल्डरसोबत काही अवैध संबंध असतील, आता बिल्डर लोकांचं जे काम असतं हे बऱ्याच वेळेला अनधिकृत असेल, अधिकृत असेल, अशा स्वरूपाच्या बिल्डिंगच्या बाबतीमध्ये अनेक ठिकाणी नावं येत असतात, परंतु त्यांचं अनधिकृत बांधकाम किंवा अवैध बांधकाम करता करताच जर का अशा प्रकारे अवैध संबंध जुळत असतील तर मात्र ही निश्चित गंभीर अशी बाब आहे. आता त्याच्यामुळे मग हा जो देवेंद्र आहे हा या आगीमध्ये होरपळतोय. आपल्या बायकोचं ह्या बिल्डरची लफडं आहे किंवा त्यांचे प्रेमसंबंध आहेत हे त्याला सहन होत नव्हतं. त्याच्यामुळे मग आता ह्याला धडा कसा शिकवायचा, तर त्याने यूट्यूबवरून काही गोष्टींचं प्रशिक्षण घेतलं आहे. ते प्रशिक्षण असं होतं की यूट्यूबवरून मग बॉम्ब कसा बनवायचा किंवा तो बॉम्ब पेटवायचा कसा किंवा बॉम्ब कसा उडवता आला पाहिजे याचं त्याने काही जुजबी शिक्षण घेतलं आहे. आणि ते शिक्षण असं होतं की दिवाळीमध्ये जे ऑटोम बॉम्ब मिळतात याची त्यांनी दारू काढून मग त्याच्यातून लहान मुलांचा रिमोट असेल या रिमोटच्याद्वारे हा बॉम्ब कसा उडवून द्यायचा या सगळ्या गोष्टीचं प्रशिक्षण त्याने यूट्यूबवरून तंतोतंत शिकून मग काही मोबाईलवरून ॲप डाउनलोड केलेत आणि ही ॲपच्याद्वारे त्याने या बिल्डरच्या डस्टर गाडीमध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये स्फोट घडवून आणलेला आहे. आणि मग आता या सगळ्या गोष्टींची चौकशी सुरू झालेली आहे, कारण जर का बॉम्बस्फोट होत असेल तर मग निश्चितच घातपात आहे किंवा अशा मोठ्या स्वरूपामध्ये जर का बॉम्बस्फोट होत असेल तर संपूर्ण यंत्रणा खडबडून जागी होते. त्याप्रमाणे मग संपूर्ण यंत्रणा खडबडून जागी झालेली आहे. आणि मग या संदर्भामध्ये CCTVच्या माध्यमातून जे काही टेक्निकल अनालिसिस असेल या माध्यमातून मग एक चेहरा समोर आला आहे, तो म्हणजे देवेंद्र सिंग. आणि याला मग पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. ताब्यात घेतल्यानंतर बाबा हे तू सगळं प्रशिक्षण कुठून घेतलं, तू हे सगळं कसं बनवलं, या सगळ्या गोष्टींचा मग उलगडा झालेला आहे. त्यावेळेला मग पोलिसांनी सुद्धा अक्षरशः पोलिसांच्या समोर प्रश्न उभा राहिला आहे की एक व्यक्ती अशा स्वरूपामध्ये जर का ऑनलाईन पद्धतीने ट्रेनिंग घेऊन बॉम्बस्फोट घडवत असेल तर निश्चितच सुरक्षितता ही धोक्यामध्ये आहे. त्याच्यामुळे मग पोलिसांनी जी कारवाई आहे, गुन्हा नोंदवून घेतलेला आहे आणि अधिक तपास सुरू आहे. हा संपूर्ण घटनाक्रम आहे हा आपल्यापुढे ज्या प्रकारे प्रसारमाध्यमांमधून आलेला आहे त्याप्रमाणे मी आपल्यापुढे मांडण्याचा प्रयत्न केला आहे. ह्याच्यामध्ये अनेक गोष्टी, अनेक दुरुस्ती, अनेक बदल असू शकतात. याबद्दल आपल्याला काय वाटतंय हे आपण कमेंट करून जरूर कळवा किंवा अधिक पद्धतीने समजा ऑनलाईन पद्धतीने या सगळ्या गोष्टी होत असतील, जर का अशा स्वरूपाचं तंत्रज्ञान सगळ्यांना खुलेआम उपलब्ध असेल तर निश्चितच प्रत्येक माणसाची सुरक्षितता धोक्यामध्ये आहे. याबद्दल आपल्याला काय वाटतंय ते कमेंट करून जरूर कळवा. भेटणार आहोत आपण पुन्हा एकदा अशाच एखाद्या नवीन क्राईम स्टोरीमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.